ताई चल काढूया लसूण आता।
हम्म काढ का मग मला का सांगते इथं?
तुला कसं सांगितलं एकटीला काढायचं असतं म्हणजे कावाच काढलं असतं, एकानं काढायला एकानं जुळवायला लागतं यार।
मग नवऱ्याला नाही, दिराला नाही का मीच दिसते अगं आजारी पडलेली तर बसून देना तुम्ही मला सुख थोडं लावना.
आजारी पडली म्हणते कशाचा आजारी आहेस ग तू आता?
कशाची आजारी?
झालीच की आता, बरी झालीच की आता, झालं की आठ पंधरा दिवस गेला आजारपणात आता।
होय होय
आता बरं वाटायला लागलं तर देवानं म्हणावं की बरं वाटतं या।
बरं वाटतं मग घरचं काम करते मग करा ना, जावा दोघं तिघ तिघ आहे की मस्त कराय काय होतंय तुम्हाला?
अगं आता पतूर स्वयंपाक केला, आता सगळं झालं, अजून चार भांडी तशीच खरकाट ठेवली, ते आता लसूण काढावं म्हणलं आधी।
जा काढ जा,
आणि सगळ्यांनी मिळून काढल्यावर का होतंय?
मी नाही काय करतो कालवा करून मी लेकर सांभाळते.
लेकरं सांभाळाय बरी, आता ताणी आहे ते पाण्यात झोका द्यायचा त्यांना।
होय होय त्या पोरल्यासारखी वाढावं लागते तुला काय आपली.
अगं मोठ्या पोरी आहे त्या बघते ते, ह्याच्या आधी कधी काय काम केली नाही ती का आपण? हा अगं एकटी लावायचा खुरपायचा असतं म्हणजे एकटीनं केलं असतं, एकीनं काढून जुळवावं लागतं, ते जुळून जातंय उन्हानं लसूण।
मग जा की कर जा, का कालवा करते बाय टकुर. हा मग काढ नको, राहू दे, उद्या उठल्या उठल्या काढायचा तिथं बस जावा.
बघितलं आता कशी तणती या।
ताय चल लसूण काढू. जणू काय ताय बेड टाकूनच झोपली इथं.
आता दिसतंय की रग टाकून झोपली मोबाईल उशाला घेऊन।
झोपले बसले बसली नाही तर आलेच लगेच कालवा करत होती माझ्या.
आता तास झालं बसले, आम्ही पाणी हे भरून आलो तरी अजून बसली जाय म्हणती, बसली या आता बसली या। मग तुझ्या मोर अवघड झाले, तुला बोलायचंच नाही कुणी काय वे।
नको बोलू जा.
नको बोलू जा, तुला तेवढंच पाहिजे, कोणी काय बोलाय नको आपल्याला, माझं राजधानी काम पाहिजे।
होय होय जणू तुम्ही राजधानी कामच करून द्यायचं आहे मला.
तू अगं तू कुणाचं ऐकायचंच तरी ना आजकाल, तू मधनच महिना दोन महिन्यात छर फिरल्यासारखी करतीयस
ऐकतच ना बा दीर्घ घालतोय तुमच्या दोघा नवरा बायकोची फिरते का ग मला तशी करते? थोडी बसले की बघवत नाही.
का होत? थोडी म्हणजे आता पंधरा झालं बसल्या, लसूण काढायला आठवडा झाला,
मग काढ जण जा, मला नाही काढायचा.
मला नाही काढायचं म्हणजे ज्याचे त्याचे त्याचे काम बघता या।
हा मग माझं माझं काम बघते बाई.
दोघे आपणच घरी असतोय, आपण करायचं नाही का? भाऊ तिथं मसरा घेऊन दुपारपर्यंत उन्हाचं बसून आता,
मग तुझ्या नवऱ्याला घेऊन जा.
आणि नवरा बी गेला की चटणी घालाय तिकडं।
चटणी घालाय बरं दोन तास काय काटू कांडून आणायचे बी नुसतं काढून द्यायचे.
काय भया स्वतःच म्हणजे काम चांगलं नेटाचं आणि दुसऱ्याचं म्हणजे ही अगं समध्यानं जीवावनं जीव जाणावा ताई असे करते येड्यासारखी पाकच।
तू टकरू नको.
म्हणजे तू घरात आठ फूट धरायचं ठरवलंय।
तूच आठ फूट धरले का माझ्यावर आणताय का? जिथे उठताय नवऱ्यानं मलाच बोलायचं, माझ्या नवऱ्यानं मलाच बोलायचं, तुझ्या नवऱ्यानं मलाच बोलायचं, तू बी मलाच बोलायचं, मी कुणाला बोलायचं ग?
आग अग का का बोलते ती ना एवढं ध्यानात ठेव फक्त तू।
होय मीच येडी तुम्ही शाना.
नाही नाही तू आम्हाला येडं केलं तर तू कशी येडी होशील?
होय जे जे त्या डोळ्यात मीच खुपती या बसली या बसली या सारखं बसली याच करताय अगं.
आ चांगलंय। अगं गप बसून मग बसलेलं दिसत नाही का? हातरून टाकून हातरून टाकून अजून बसले।
एकदा गेली का नाही वर त्याला कळल तवर काय करायचं.
वर जायला वर जायला तिकीट तर काढावं लागतंय, तिथं बस फुल झाली गर्दी, तुला देव लगेच येतोय वर। असं बोललं का मोरचं माणूस गार येतं या, आहे का नाही? चालले मी मरणानं मरायला लागले मी, माझ्या जीवाला आलं या ना असं म्हणलं का माणूस मोरचं गारच होतंय।
पुन्हा अजून म्हणणार बी म्हणताय ही जीवाला आलाय आणि ही माणसं किती भूतानं काढलेली आहेत, का नाही?
तुम्हाला माणसाची किंमतच नाही ग.
नाही नाही आम्हाला कुठली किंमत?
काय ग
तुला लय किंमत आहे माणसांची, साऱ्यांची मना राखती, ज्याला त्याला घालून पालून बोलती ना.
तू का बरं आली असशील का आता? जा वाटतं इथं.
काय उठीत ना अगं, चांगलं मी गोड गोड बोललं ती तू तर चांगली माझ्या टकुरून बघून सोडायला लागली.
होय, गोड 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 काय गोड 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 बोलत आलीस बरी माय.
नाही मला आजकाल कळून चुकलंय तू कामापुरता मामा, एवढं कळालंय मला बाई आता.
मला बी कळलंय तू कामापुरता मामा आहे ती.
हा चांगल्यावानी म्हणती आता ये चल जाऊया दोघी एकाला दोघी काढूया.
हा
अगं नुसती हा म्हणून जरी संग आली असती मी काढलं असतं. हा नुसतं अगं चल म्हणून पाय निघते का तुझा?
होय होय, एवढ्या कामाची पडली मला माहितीये की नुसतं तोंड उचलून जी बोलायची टुळटुळ.
नुसती तेवढी हात करू करू बोलायलाच आहे नुसती. बसलेली तर दिसते म्हणती मला काय बसलेलंच बघू आणि माझं काहीच कर, तुला ढकलूनच लावली आता. नाही म्हणल्या विषय संपला, पुन्हा कशाला कोण येतंय तुझ्यापाशी ग बाया. आता कोपरापासून तुला नमस्कार, कशाला तुला पुन्हा ही काम करन ती कर कशाला म्हणतीये, माझ्याच्यानं होईल तेवढं करील, नाही तर मातीत घालील त्याला. गेलं सगळं, लसूण बी गेला आणि सगळंच गेलं. एवढा दुष्काळातनं पाणी पाणी देऊन आणलाय कसा तर लसूण.
मग काढ जा की जा, मातीत कशाला घालतीये का? तुला दोन हात नाही तर देवान दिलं.
अगं आता ते माझं मी काय करायचं, माझी मी ठरवते, तू कशाला सांगते?
हम्म नाही यायचं मला.
नाही ना तुला यायचं, तुला विश्रांती घ्यायची आहे, तुला दुखणं भाणं आलंय तुझी, तू बस बाया.
हम्म
आता ते बाळातीन बाय सुद्धा सव्वा महिना बसत नाही की महिन्याभरात लगेच उठून करतीय.
आय मी काय बसलो, तू जणू काय तोंडातच घास घातला माझ्या अगं.
हा अगं तर काय करते, झालं चार भांडे धुतले.
दोन लेकरांचे कपडे करती, आज कपडे धुती, लेकराची घालती, जनावरांचे थोडं काय बघती, आंघोळ्या ग पटापटा.
अ, काय तेवढंच करते तो घरात घरात चुलीपाशी म्हणून थोडी तरी येते का तू, येते का?
हम्म
हा त्या उष्णतेनं बसून बसून मला उन्हाळा लागलं की, आणि तुझं दुसरं पाय दुखलेलं नाही दिसतं, तर आमचं दुखणं आम्ही कुणाला सांगायचं? दुखत असलं जाऊ दे बाय, तिचं दुखतं तिच्या मोहर कुठं आपलं गारान गावावा, म्हणून आमचं दुखलं तसंच पोटाला चिमटा घेऊन आम्ही गप बसतोय का? दुसऱ्या माणसाचं जीव नाही तर का दुसऱ्या माणसाचं ते ऊन नाही?
तुझी जा दवाखान्यात ऍडमिट राजा.
हा एवढं एवढं शालण्यावाळ्याने जाऊन कशाला पैसे घालवायचे तर हाय तर तेवढं उगाचच.
होय होय, नेवाळे का कसली आहे ती मला माहिती आहे की.
अगं मग लय झाल्यावर माणूस मनान जातय पळत, थोड्या तितक्याला कशाला जातय म्हणती ग. हा नेवाळा आहे का आणि काय आहे का?
अगं माझं लग्न झाल्यापासून आताच मी आजारी पडली, तवर तुमच्या डोळ्यात खुपली अगं मी.
अग अग लग्न झाल्यापासून मला सर्दी ताप आला सोसायचं नाही. हा नेवाळीच आहे, हिला सोसतच नाही, लगे हातरूनच धरती, लगे सुयाच खूप साय जाती. तुझंच तोंड बोलत होतं म्हणून तुझ्या नशिबाला आला आता.
हम्म म्हणून आता तू बोलते ना का?
काय बोलते तुला? अगं तुला पंधरा दिवस झालं दुखणं आलंय, दुखणं आलंय,
काय बोलती या म्हणते बाळातीन, अगं म्हणते बाळातीन बाई उठून काम करते सव्वा महिन्याच्या आत.
मग आता पंधरा दिवस होऊन गेलं तुझं दुखणं आहे.
होय होय, तो बरं केलं होतस.
हा तू बरं केलं होतंच म्हणजे माझी सासू खंबीर होती, माझ्या सासून कधी हांगून काढलं नाही ग.
हा
शेवटी जाव ती जाव असती तो दाखवून दिलंच. सा
तो उलट मला पहिल्यांदा दाखवून दिलं.
नाही नाही तो दाखवून दिलं ग.
हा माझ्या ध्यानात ठेवलं, मी ध्यानात ठेवते मला कळल.
तू माझी सासू जरी करत होती ना तरी तुम्हाला त्यावेळेस टुमणं देत होती, त्यावेळेस तुम्हाला टुमणं देत होतीस ग.
होय होय. हम्म
आणि तू अशी एकटीनं जर केलं असतंच तर मग काय, एका दिवसात मला हाकलूनच घरातून बाहेर काढली असतीस, लाता घालून कंबारट्यावर कर काम कर काम करून.
हम्म होय होय, जणू करणारीच होती.
एकटीला काम होईना, मला सगळं पडतंय, मला सगळं पडतंय. अगं नाही कोण माझ्या समोर जरी म्हणले लेकरं बाळा तर सांगते ती मला, ताई आज कालवा करत होती, ताईला आज काम पडलं. एका दिवशी मी कुठे गेली काम पडलं का कालवा करायचीच. भाऊजी नव्हतं सांगत पण पोरं सांगायची. आता का गप्प बसलीच? हा, ज्यावेळेस खरं असतं का नाही तिखट लागतं मिरची लागल्या माणूस मनानच गप्प बसतं. नुसतं काय म्हणलं लसूण आता, आणि सगळ्यांनी लसूण काढून घेतले तर सगळ्यांचं हे झालं तर पाती जळल्या त्या आधीच हे औंदाला लसूण नाही चांगला, रान बदलल्यामुळं ही आता हाय तेवढा तर काय खायापुरता बेण्याला तर ठेवावा, खायला इकात कानू खायचा होईना पर तेवढं तर लागतंय का नाही. आता चांगली पाच सहा वर्ष झालं बेणं मोडलं नाही लसणाचं, घरचाच लसूण कस्तर कस्तर करून कशाला पान नाही पण तेवढं दोन वप लावलं. मी तर म्हणायचे अजून एक वपा लावावा, बरं झालं म्हणते आता दोनच लावलं ती, आणि ती काढून घ्यावा मातीत जाण्यापेक्षा एकटीनं जाऊ नुसते चल म्हणून जरी आले असती माझी मी आता काय लय नाही थोडं माझी मी करणारच आहे. नाही म्हणलं नाही ला औषध नाही, हाड हाड आणि नुसती टुमणी आणि नुसतं ही कराय दातार काढाय दुसऱ्या हसायला, तेवढं सगळ्यासनी येतं या, नुसतं दुसऱ्यावर हसायला सगळ्याला येतंय, दुसऱ्याकडे बोट दाखवायला ती करावं तर आम्हाला नाही.
हाड हाड होय होय, लय करून आता दमणार ये या.
आणि नाही तर तू आता नाही म्हणलीच मग येशील तर मी आली बघा नाही मला चल म्हणली माझ्याशिवाय पान हल येईल थोड्या पुरती तिथं येणार, मला माहित आहे ईर्ष्यानं तेवढी येणार थोडी का होईना येणार, पण ती दाखवायसाठी समजा ना का मीच आली बघा, मी आली म्हणून लसूण झाला बघा असं म्हणायला ती येणार आहे, येणार आहे. पण आता सगळ्यांसमोर सांगायचं ना मला बरं नाही तर चल म्हणून मला आली हटकायला, मला आली हटकायला, बोलायला तोंड पाहिजे सगळ्याला. त्यामुळं ती तशी करते तिचं. मला तर एवढं माझं डोकं क्रॅक झालंय, रोज उठून रोज उठून त्या नवऱ्या संग तर रोज तंटतीच.
आपटते ते आता बिछाण्यावर जाऊन मग.
मला काय करायचंय धीर भाऊजच चाला नका, पण मी हिला ताई बरं नाही जा दवाखान्यात, ओ जाव गोळ्या आणा जाव संपले त्या, आणि माझ्यावर अजून ही फिरून पडती मी, माझ्यावर फिरून पडती मी
होय होय, लय मयाची पडली. कोण कुणाचं मयाचं नसतंय मला कळलं आज.
करून नाही नाही मला एवढं कळालं करून धरून काय काडीची किंमत नाही आपल्याला घरात.
हा, माझी कुणी किंमत धरली? कुणी किंमत धरली?
नाही नाही किम अगं किंमत असल्याशिवाय तुला रोज रोज सलाईन आणली होती का आठ रोज?
होय होय.
हा करून सुद्धा माणसांना किंमत नाही बायानो, काय जमाना खरं चांगला खऱ्याचा राहिला नाही.
हम्म.